मित्रांनो, दिल्लीच्या सत्ता केंद्रात 21 जुलैच्या रात्री उशिरा एक बातमी आली आणि तिने संपूर्ण देशाचं राजकारण हलवून टाकलं. देशाचे 14वे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक राजीनामा दिला. वयाच्या 74व्या वर्षी कार्यकाळ 2027 पर्यंत बाकी असतानाच त्यांनी पद सोडलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देशभरात एकच चर्चा, आता पुढचं कोण? धनखड यांचा राजीनामा म्हणजे एकदम अनपेक्षित खेळ. संसदेत सत्र सुरू होण्याआधीच ही बातमी आली आणि पत्रकार, खासदार, पक्ष कार्यकर्ते सगळ्यांनी फोन कॉल्स, मीटिंग्स, अंदाज बांधायला सुरुवात केली. निवडणूक आयोगाने लगेच वेळापत्रक जाहीर केलं. नामांकनाची शेवटची तारीख 21 ऑगस्ट, छाननी 22 ऑगस्ट, उमेदवारी मागे घेण्याची अंतिम तारीख 25 ऑगस्ट, मतदान आणि निकाल 9 सप्टेंबर. ही निवडणूक संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदार करतात. लोकसभा आणि राज्यसभा मिळून 782 मतदार. मतदान सिंगल ट्रान्सफरेबल वोट पद्धतीने होतं, म्हणजेच पसंतीच्या क्रमाने मतं टाकायची. आता खरी मजा सुरू झाली. NDA, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्यावर उमेदवार ठरवण्याची जबाबदारी आहे. भाजपकडून दोनच नावं जोरात चर्चेत आहेत. थावरचंद गेहलोत, सध्या कर्नाटकाचे राज्यपाल, पूर्वी राज्यसभेचे नेते, केंद्रीय मंत्री, भाजपच्या संसदीय मंडळाचे सदस्य. दलित समाजातून येणारे गेहलोत हे अनुभवी प्रशासक आणि संघटनकार म्हणून ओळखले जातात. ओम माथुर, सिक्कीमचे राज्यपाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांचे जुने विश्वासू आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक. दुसरीकडे इंडिक अलायन्स ही एकजुटीने लढायला तयार आहे. 18 ऑगस्ट रोजी इंडिक अलायन्सचे नेते बैठक घेणार आहेत आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे उमेदवार ठरवण्यासाठी संपर्क साधत आहेत. धनखड यांचा राजीनामा फक्त आरोग्याचं कारण आहे का, की अजून काही मोठं दडलंय? यावर कुजबूज सुरूच आहे. विरोधकांनी निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरही प्रश्न उपस्थित केलेत. तुमच्या मते एनडीएचा उमेदवार सरळ जिंकणार का, का इंडिक अलायन्स काहीतरी चमत्कार करेल? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा.